तर नमस्कार मित्रांनो, मी आलेलो आहे आता बघा नदीच्या कडेला. हे लांच आहे मित्रांनो. मला आता ह्या नदीच्या पलीकडे जायचं आहे. अजून कोणी तर आलेलं नाही. लोक यायला लागलेत आता हळूहळू. ह्या समोर लावलेल्या बोटी मित्रांनो बघा आता. आणि प्रवासीही खूप कमी आहेत आणि तासा तासाला लांच असल्यामुळे जास्त लोक गर्दी करत नाहीत, आपापल्या सवडीने येतात. हे जॅकेट मित्रांनो प्रवाशांच्या सुरक्षेसाठी लावलेलं आहे. इमर्जन्सी आल्यानंतर सगळ्यांनी हे लावून घ्यायचं आणि तुम्हाला तर सांगण्याची काही जास्त गरज नाही. आता पुढं काय करायचं तुम्हाला समजलं असेलच. हा जो समोर पूल दिसतो ना मित्रांनो तुम्हाला, इथं बघा, माझ्या तर हिशोबाने ही बिल्डिंग असल्यासारखं वाटतंय, कोणीतरी राहत असल्यासारखं. पण शक्यतो तसं नाही, कारण मित्रांनो इथं फोर व्हीलर जी दिसते, थोडंसं झूम करू आपण, बघूया. तर हा माणूस गाडी धुतोय मित्रांनो, बरोबर आहे. गाडी धुवायचं काम चालू आहे आणि आंघोळ्या पण करतायत लोक. तर असू द्या. माझी लालपरी आत घेतली बोटीत बघा मित्रांनो, आणि निघायची वेळ झालेली आहे. लांच चालू झाली बघा मित्रांनो आता. नंबर चालू झाल्यानंतर मित्रांनो या पट्टीवरून, लोखंडाच्या पट्टीवरून एक एक गाडी आत लावली जाते बोटीमध्ये. आणि जास्त गर्दी असल्यानंतर एकदम पद्धतशीर गाड्या लावल्या जातात एका लाईननुसार. आणि कोणत्याही गाडीला मित्रांनो बघा तुम्ही कसे व्यवस्थित आणतात ते सावधपणे. तर बोटीचा प्रवास मित्रांनो खूप छान आहे. जवळपास तुम्हाला सांगतो भिगवण मार्गे या ठिकाणी येण्यासाठी जवळपास माझा पन्नास साठ किलोमीटरचा प्रवास वाचतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं खूप लवकर प्रवास माझा घडून येतोय. तर चला जाऊन आपण आता पुढचा प्रवास बघूया.
करतो म्हणलं होतं, त्यांना जायचं होतं कुठं. सकाळी फुलं आणायची ती कशी काय गडबडीत गडबड आरती चालू झाली. लय वाटी लय मोठं मोठे.
खूप छान वाटतंय मित्रांनो बोटीमध्ये बसल्यानंतर. पाण्यात बघा बोटीचा वेग किती आहे. खूप छान असं वातावरण आहे मित्रांनो. एकदा तुम्ही पण आवर्जून या बोटीने एकदा प्रवास करा. बहुतांश बघणाऱ्यांनी आता मित्रांनो तुमच्यापैकी कोणीतरी इथून बऱ्याचदा प्रवास केलेला असेल. खूप छान वाटतंय मित्रांनो बोटीतून जाताना. आणि जास्त लांब नाही मित्रांनो आणि जास्त तिकीटही नाही. एक किलोमीटरचाच प्रवास आहे फक्त. किती द्यायचं? एक माणूस एक गाडी. तीस रुपये का? तुम्ही साठ घेतल्यात. ठीक आहे ठीक आहे ठीक.
Veo en tus ojos mi vida pasar.
आलेलो आहे मित्रांनो आपण नदीच्या कडेला. एकाच मिनिटात आता आपण उतरणार आहोत खाली.
आयला ते होय, तुमचं काय नाव आहे? काल ऍक्सिडेंट कुणाच झालाय?
हा, माझी चुलत बहीण.
होय ना, विनोद पाटलाला धडकली ती पोरगी.
हा, तीच पाटलाला कोण तुमच्या इथलं कोणतरी आणून दिलं दवाखान्यात सोडलं.
हा, विनोद पाटील संचितीला ऍडमिट आहे ती. ती सगळं हे तुटलंय त्याचं मारुत्र पाटला. नाही ना, ती लय फास्ट होती.
तीच ना फास्ट होती ना.
कोण? नाही नाही, तुमची बहीण लय फास्ट होती गाडी, तिला जमाने होत, तिने कोंबडी मारली अगोदर त्या पार्टाची.
नाही नाही, कोंबडी बिबडी काय नाही मारली.
कुठे झालं? अहो, आता सकाळी मी.
टायमावर लांच असते मित्रांनो इथं बघा. आता तुम्हाला दाखवतो मी. थोडंसं पाच मिनटं लेट झालं मला, तर लांच माझी तिकडे गेलेली आहे बघा मित्रांनो. हे बघा. तर इथं मित्रांनो तुम्हाला सांगतो टायमिंग आहे. अलीकडून येणारी सुद्धा ॲक्युरेट बारा एक दोन तीन अशा दरम्यान सुटते आणि पलीकडून येणारी सुद्धा मित्रांनो लांच जे आहे ती ॲक्युरेट म्हणजे ॲक्युरेट तासाला लांच आहे इथं. चांडगाव ते पारेवाडी अशी लांचाचं ठिकाण आहे. आणि तुम्हाला सांगतो एकदम ॲक्युरेट टायमिंगला अलीकडून पण सुटते आणि पलीकडून पण सुटते. तासा तासाला लांच आहे मित्रांनो इथं. आता हीच तासाला लांच असल्यामुळं आता मी पाच मिनटं लेट झाल्यामुळं मला सुद्धा लांच काय भेटली नाही. आता आता वाजल्यात सव्वा तीन. तर मित्रांनो आता मला पुढची चारची लांच आहे आणि जी चारची लांच आहे ती पलीकडून आलेली लांच इथं बघा तुम्ही, इथं दिसेल तुम्हाला. ही बघा इथं लांच ह्या झाडाच्या पड्याला जी दिसते ते लांच आहे मित्रांनो. इथं मला आता जाण्यासाठी हीच लांच आहे मित्रांनो. तर आता हा असा सीन आहे इथं लांचचा.
आणि मला तिकडे जायचं आहे. तर ही माझी बोट आहे सुटलेली मित्रांनो, तुम्ही बघा इथपर्यंत गेली. पाच मिनिटासाठी जर मी लवकर आलो असतो तर मागाशी मी तुम्हाला इथं दाखवल्याप्रमाणे जिथून आलेलो तुम्हाला तिथं पोहोचायचं होतं. पण पाच मिनिटासाठी माझी बोट बघा तुम्ही किती आत गेली पाण्यात. आता पाच मिनिटासाठी मित्रांनो पाऊण तास थांबण्याची वेळ आलेली आहे. तर असो, सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो म्हणजे इथं तासा तासाला लांच असल्यामुळे मला काय आता जास्त त्रास वाटणार नाही, कारण ठीक आहे चला एक लांच सुटली तर दुसरे आहे, त्या हिशोबाने सर आता मी दुसऱ्या लांचला इथं जाणार आहे. पण शक्यतो बघा ह्याच पाण्याच्या पुलावरती तिकडे बघा पाठीमागं तुम्हाला नदी आलेली दिसेल. होय बघा, सॉरी आपल्या रेल्वे चाललेली आहे पुलावरून. ह्याच पाण्याचा भाग इकडे आहे रस्त्याच्या पलीकडे. ह्या पाण्या जे पाणी दिसतंय मित्रांनो ते आपल्या उजनी धरणाच्या पाण्याचा पाठीमागचा भाग आहे. त्याच्यावरती हे ब्रिज बांधण्यात आलेलं आहे आणि हे लोकेशन आहे ते मित्रांनो. असं पूर्ण पाण्याने भरलेला परिसर आहे. गर्दी वाढली.